इथं खालून ना शेलचं पेट्रोल पंप आहे, इथं आहे ना कॅफे आहे. कॅफेमध्ये थांबलो होतो आम्ही चहा प्यायला. मन्याबाईचं नाव लिहिलं इथं, बैलगाडा क्षेत्रातील लोक का सोने की खोज में शंभू. लवकर नाही ना आलं होय तर असे वाद होतात गाडा आत घालण्याच्यावरून.
कोणाचा आहे ते?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता वाजलेले बरोबर 8 आणि आज आम्ही चाललो परत बैलगाडा घाटात. इथं खालुंब्रे जवळ गाव आहे, एक साधारण 10 किलोमीटर असेल. आता आलो मी रितेशच्या गोट्यावर. रितेश त्या साईडला गेलेला आहे गोट्यात शेवाटी आणायला. मग शेवाटी घ्यायची आणि मग जायचं आता घाटात. आता टेम्पो गेलेला आहे निघून, टेम्पोत बैल चढवणार, थोडा वेळ लागणार, अर्धा तासाने येतील ती. आता 8:30 9 वाजता घाटात पोहोचतील. तर म्हणलं आम्ही पुढे जाणार आहे, रितेश, मी आणि प्रणय दादा, प्रणय भाऊ, रितेश आणि आम्ही आता सज्ज आलेलो आहे. आता चाललोय आम्ही खालुंब्रे घाटात. इथे येलवाडी गावात आहे. आता आम्ही सोबत शेवटी घेऊन आलोय. ती पोरं विसरली पुढे टेम्पो टाकायची, मग आम्ही आमच्या गाडी घेऊन चाललोय आता. पहिले आता पंप बसलोय, शेलचे पंप. इथं कोर्टयार्ड आहे समोर, कोर्टयार्ड समोर ते शेलचे पेट्रोल पंप आहे. हा फुल करा. हा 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 3000 रुपयाचं डिझेल बसलं रे यावेळेस. कॉफी घेऊ. आता आम्ही चाललो होतो खालुंब्रे घाटात. इथं खालुंब्रे ना शेलचं पेट्रोल पंप आहे, इथं आहे ना कॅफे आहे. कॅफेमध्ये थांबलो होतो आम्ही चहा प्यायला. सो इथं आम्ही चिठ्ठी भेटली बघा इथं, असं नोटवर आहे ना मन्याबाईचं नाव लिहिलं इथं, बैलगाडा क्षेत्रातील लोक का मन्याबाई. चला घाटात जाऊ डायरेक्ट. 9:30 वाजलेले आत्ता, जवळच घाट आहे इथं जवळ. आज 3-4 गाड्या आहे आमचं. आता आलो मी घाटात त्या साईडला खालुंब्र्यात, आणि शेवटी नेमकी आमच्या संग आमच्याकडंच आहे अजून. आणि टेम्पोतच बैल आहे. ते म्हणले लवकर जवळ आली, नंबर जवळ आला म्हणले, अजून ते इथं टेम्पोतच बैल आहे रे. काय करायचं?
हो, टेम्पो तुमचा आहे का? कोणचा
टेम्पो तो
हा
तो काढा फक्त. चला बैल उतरवायचे आत्ता. चला उतरवा पांडादाजी. अरे सावकाश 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 घे, सावकाश घे, सावकाश घ्या. चला घ्या ना आता. रितेश मी चाललो गाडा घेऊन रॅकला. रॅक कुठे आहे रे त्या? या साईडला रॅक आहे पुढं.
सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांचं स्वागत. हेगडे अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस.
अभिषेकचा भाऊ या. अभिषेक कुठे आहे? येत आहे का? कुठे आहे? <laughs> सोने की खोज में शंभू. सोना सोना ढूंढने गया था शंभू. कितना किलो मिला तेरे को?
काय?
सोना.
सोना मुंडा चाचा दे रे, सोना मुंडा.
दाजी म्हणले ऋतू सोना सोना ढूंढने गए.
मांजरी गावचे शिल्पकार. नाही नाही, धर धर.
नाही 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 नाही, पुढे जरा जरा तुम्ही.
नंतर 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 धरतो, नंतर धरतो ले.
लवकर नाही ना आलं होय तर असे वाद होतात गाडा आत घालण्याच्यावरून.
कोणाचा आहे ते?
लवकर लवकर यायचं, आत घालायचं कधी पण.
म्हणजे स्वराज नाही, कोणता स्वराज आहे?
सकाळी लवकर आलो असतो, पळून गेलो असतो घरी आम्ही. आलो, हा, पळतो बरं चांगला. तिथं इथं पळा ना चांगला.
काकांचा आहे रे.
तिथं कुठं खेडला कुठं इथं आम्ही पिठानं आम्ही गेलतो.
आप्पा आप्पा के सासरवाडी काय?
नाही नाही, पिठू आम्ही गेलतो तिकडं. कोणचं गाव नाही हा?
तिकोंडी तिकोंडी तिकोंडी.
ती
अच्छा, हमको सिखा रिया है.
कोणती कुठे
बिटवा बिटवा बिकवा आहे तो, बिकवा बिटवा नाही.
बिटवा गया है बिहार.
सही पकड़े हैं।
14 सेकंद 14. अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस.
याला झोपते आता. हे लय येड्यावानी करते. उजव्या बाजूच आहे. झोपा झोपा. याला शेवाटी घालू सज्ज करतात. दोन गाड पुढे फक्त आपल्या. सार्थक सार्थक आणि शंभू आहे पुढं.
व्यवस्थित जरा मंडळ.
हा गाडा झाल्यानंतर हा आमचा आहे. त्याला शिळवाटी परत घालते ती.
घोड़ी पर तू ही चढ़ता गइले ढेर दिन हो गइल बा। खेड़ीला।
वर जाणारे मंडळ नारळ
हे वासरू लय पळालं इथे कांड्यावर. पळाला.
काटे मोडले गाड्या.
कसं पळला, कसं पळला, आता थांबला नाही.
आप्पाचा फादर आहे ना, घाटातून चालत चालत म्हणतो शनिवारी भरा आता यांना.
हा. हा. यू.
साबण आहे, साबण आता आहे.
दाजी, ओ दाजी, यू.
ओय, ओय रे. ओय रित्या, ओय रित्या.
कोणाची घेतलेली तुम्ही?
आता अमोल काळोखीची.
हा, अजून एक बारी होती का आपली मग?
आपल्या दोन मारे.
हा.
पण त्या 3-4 वाजता आहे.
हा हा, मी वर थांबतो व्हिडिओ काढायला मग.
चालतंय, ओके.
तुम्ही जावा खाली.
कांद्याची नीट व्हिडिओ काढ आता.
हा.
काय चालते नाही का? सबके किनारे में ए.
वाईट ऊन लागतंय राव. 11 वाजले. गाडी त्याला थंड पाणी होतं, बिसलर ते प्यायला आलं पाणी. मित्रांनो, ताक घेऊन आले.
बघा की मया.
12 वाजलेत, आता आम्ही चाललोय घरी. एक सेकंड. लाईट गेले का नाही? परत तासाभरात जायचं आम्हाला. सतरा आता 12 वाजले, 1 वाजता परत जायचं दुसरी बैल घेऊन. तो परत आराम करू बाई, पाय दुखायला लागलाय.
1 hour later.
पुतण्याचा जोड पाहू शकता, घाटात चाललाय. मला आमचा अख्खा दिवस परत जाणार आहे घाटात. आता आम्ही चाललोय घाटात, पोचलोय त्या साईडला घाट आहे.
आता आप्पाच्या नावावर बैल रे दप्तरात. 4x4.
अरे इथं गाड्या पार्किंग लावायच्या कुठं? मी तर रोडलाच लावली तिथं, रोडलाच लावून टाकले आम्ही. चाललोय खाली. फोन कर ना पोरांना. अभिषेक, बेल उतरी नीचे.
ए अभिषेक लागे ब्लॉग मध्ये घे. बेल नीचे.
चायनीज सेंटरचे प्रोप्रायटर माननीय श्री अभिषेक शेठ कदम आपलं जाधव.
तुला कटिंग वाला तो याच्या चांगला आठवतो, त्याच्याकडे सारखाच जातो वाटतो दाढी करायला.
आमच्या इथं खूप मारून मिळतील.
हिंदकेसरी पक्षा, चला बाहेर काढा. अरे लय मोठं आहे टेम्पो, अशी तीन बसतील नाही तो हं? चार भाई नाद केला तुम्ही तर.
गुढी पण, गुढी पण.
घोड़ी भी, घोड़ी कहाँ पे बैठेंगे ऊपर?
इथं पुढे ड्रायव्हर त्या किन्नर साईडला नको का बसाय? काय काय फक्त काय तिथं काय वाटेनेच बसलं पाहिजे का? दगड लागन दगड.
चला चला चला, सावलीत घ्या ना, सावलीत सावलीत चला. Lucky boy Aryan, come on Aryan, कधी आला तू?
ए, इथे मला चक्कर येते म्हणून मी पितोय.
पिट्टो काका, क्या खा के आए हो? सासा मी दिसतो कसा? अरे किती नंबर आहे गाडा आपलं?
पहिले आता जाऊन थांबा.
किती नंबर आहे?
काय किती नंबर आहे?
अरे गाडा पाच गाड्या फक्त.
5 गाड्या आहे पुढं.
13 सेकंद, 13 13. अलंकार 500 रुपयाचे बक्षीस आपला हार्दिक. 13 सेकंद, 13 13. खालची मंडळी जरा सावध, जरा जागा धरा, जरा धरा, जाग्यावर धरा.
आता इकडं आली बैल तशीच बारी बसली नाही, ती पडली बारी ती. उलटे नाही फिरू आली ती घाटातून इकडं इकडं आली इथं.
चा गाडा आहे इथं. चालवलं बैल आहे पोरांनी. हा एक हा. आमचा काय गाड्यातला एक बैल पळाला नाही. आता आम्ही बैल भरलेले टेम्पोत आणि चाललो आता मी घरी. साधारण 6 वाजलेले, 6 वाजता फायनल चालू आलेली. फायनल तर काय बघायची इच्छा नाही राहिली. चल तर आजचा ब्लॉग आपण एंड करू. I हो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.